VAD-VIVAD NEWS, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
युवकांना विधायक रचनात्मक कार्यक्रमातून त्यांचा उत्साह वाढविणे, आत्मविश्वास व धाडसाचे कौतुक करावे, अशा प्रकारचे आयोजन सरकार मित्रपरिवार पिंपळनेर यांनी आयोजित केलेल्या दहीहंडी उत्सवात आमदार सौ मंजुळाताई तुळशीराम गावित यांनी उत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी मनोगत व्यक्त केले. सुरुवातीला मान्यवरांच्या शुभ हस्ते दहीहंडीचे पूजन करून विधिवत उद्घाटन करण्यात आले. त्यानंतर व्यासपीठावर आमदार सौ मंजुळाताई तुळशीराम गावित, शिवसेनेचे जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट ज्ञानेश्वर एखंडे, विधानसभा क्षेत्र प्रमुख संभाजी अहिरराव, सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे, माननीय उपसरपंच योगेश नेरकर, सरकार ग्रुपचे अध्यक्ष बंटी चौरे, आकाश चौरे, कार्याध्यक्ष अश्विन राठोड, प्रशांत जगताप, उपाध्यक्ष राहुल बहिरम, सचिव सागर वाघ, केतन अहिरे, व्यापारी नासिर सय्यद, रुपाली जोगी, चंदू गवांदे, अजित बागुल, दत्तू गुरव, जितू गुवर, गणू अकलाडे, विशाल गांगुर्डे, रफिक शेख आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन सेवानिवृत्त प्राचार्य SD Patil यांनी केले. सरकार मित्र परिवाराचे अध्यक्ष बंटी चौरे यांनी आपुलकीची माणसं मिळायला भाग्य लागतं. त्यांच्या दातृत्वाने, प्रेरणा आणि प्रोत्साहाने हा दहीहंडीचा उत्सव आम्ही मोठ्या दिमाखात साजरा करतो, म्हणून या सर्व दानशूर दात्यांचे मनापासून आभार मानले. यावेळी जय बजरंग ग्रुप गोविंदा पथक पिंपळनेर, संतोषी माता ग्रुप गोविंदा पथक पिंपळनेर यांना 33,333 रुपयाचे बक्षीस विभागून देण्यात आले. रोख रकमेसोबत करंडक, शाल, श्रीफळ देऊन सन्मानित करण्यात आले. सदर कार्यक्रमासाठी मंडप सुविधा नईम तंबोडी, डीजे सुविधा बाबा मराठे, स्क्रीन फोटोग्राफर दीनानाथ अहिरराव, हायड्रोलिक सुविधा प्रकाश पाटील, अँब्युलन्स सुविधा लहू वाघ, टिनू वाघ. कार्यक्रम यशस्वीतेसाठी प्रशांत पवार, पप्पू पवार, अजित सूर्यवंशी, सागर वाघ, केतन अहिरे, गौरव भांबरे, रोहित गवडी, प्रशांत जगताप, रोहित बेनुस्कर, बंटी सोनवणे, महेंद्र बागुल, प्रशांत पवार यांनी मोलाचे सहकार्य केले. ब्युरो रिपोर्ट, VAD-VIVAD NEWS, प्रतिनिधी खुशाल वाडेकर, पिंपळनेर.